पण या ठिकाणी खरा आज कामगारांचा कार्यक्रम होत आहे. उद्याच्या चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये मी तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून विधानसभेची निवडणुकीची तयारी करत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तुम्हाला तुमचे सर्वांचे सहकार्य, आशीर्वाद मला मिळावे.
बांधकाम कामगार योजनेअंतर्गत विविध ठिकाणी कामगारांना मोफत भांडी संचाचे वाटप सुरू आहे. चंदगड विधानसभेचे नेते विनायक उर्फ अप्पी पाटील व माजी जिल्हा परिषद सदस्य राजू खमलेटी यांच्या पुढाकाराने आज महागावात भव्य अशा भांडी संचाचे कॅम्प आयोजित करण्यात आले होते. हजारो नागरिक या कॅम्पमध्ये योजनेचा फायदा घेण्यासाठी उपस्थित होते. यावेळी उपस्थित नागरिकांनी अप्पी पाटील यांचे आभार मानले.
गावात चंदगड विधानसभेचे लोकप्रिय नेतृत्व विनायक उर्फ अप्पी पाटील यांच्या पुढाकाराने तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य राजू खमलेटी यांच्या पुढाकाराने आज महागाव येथे कामगार बांधवांना मोफत भांडी संचयाच्या वाटपाच्या नोंदणी कॅम्प सुरू आहे. याच अनुषंगाने आपल्यासोबत स्वतः राजू खमलेटी साहेब आहेत. नमस्कार साहेब, आज हे जे भव्य असे आयोजन केलेलं आहे, काय सांगाल आजच्या आयोजनाबद्दल?
नमस्कार. ह्या देशाच्या प्रगतीमध्ये कामगारांचा फार मोठा वाटा आहे. बांधकाम असू दे, रस्तेकाम असू दे, नाले असू दे, धरणे असू दे, ओढे असू दे, हे सर्व काम करायला हा बांधकाम कामगारच लागतो आहे. आणि बांधकाम कामगार हा सोमवारपासून शनिवारपर्यंत राबत असतो आहे आणि शनिवारी रविवारी बाजार करतो आहे आणि सोमवारी त्याचा किस्सा मोकळा झालेला असतो आहे. त्याला काय पेन्शन नाही, काय काय नाही आणि तो फक्त राबत असतो आहे. त्यांच्या जे जे शासकीय योजना आहेत ती शासकीय योजना मिळवून देण्यासाठी मी महाराष्ट्र राज्याचे भावी मुख्यमंत्री म्हणून जे समजतो आहे ते आमचे नेते आदरणीय कोल्हापूर जिल्ह्याचे बंटी उर्फ सतेज पाटील, त्याचप्रमाणे आमचे चंदगडचे उद्यम नेतृत्व, लोकप्रिय नेतृत्व अप्पी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी काम करत आहे. 2011पासून मी काम करतो आहे. मागच्या वेळेला 300 लोकांना मी जिल्हा परिषद होतो त्यावेळेला रात्री 10ला कॅम्प बंद झाली, त्याच्यानंतर थोडी हाणामारी झाली, त्यावेळेला मी पूर्ण 300 लोकांना जिल्हा परिषदमध्ये झोपून सकाळी आणि तिथंच लगेच मी त्या कामगारांना नोंदी करून त्यांना पेटे मिळवून दिलो. त्याचप्रमाणे पुस्तक संच असू दे, मेडिक्लेम योजना एक महत्त्वाची आहे. मेडिक्लेम योजना का महत्त्वाची आहे? जो कामगार काम करतो आहे त्यांच्याकडं रविवारी बाजार केल्यानंतर किस्सा मोकळा झालेला असतो आहे, पण घरात काहीतरी अपघात घडलं तर त्यांना किंवा घरातलं दुसरं काहीतरी लगीन आलं तर त्यांच्याकडे पैसा नसतो आहे. मेडिक्लेम योजना एवढी चांगली होती, ती शासनाने बंद केलेली आहे. म्हणजे त्यांच्या घरातल्या कुठल्याही कुटुंबाला अपघात झाला, हातपाय मोडलं, काही झालं तर टोटल फ्रीमध्ये होतं आणि ते आम्हाला हवं आहे. आणि आम्ही एक 8 दिवसात आम्ही शासन दरबारी आवाज मांडणार आहोत. पहिला आम्ही प्रांत कार्यालयाला पहिल्यांदा निवेदन देणार आहे. त्याच्यानंतर एक 15 दिवसात जर करता हे मेडिकल योजना लागू झाली नाही तर आम्ही अप्पी पाटील तसेच बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली भव्य असं मोर्चा काढून ही मेडिक्लेम योजना लागू करून घेण्यासाठी आम्ही भाग पाडू.
तरी आजच्या या आयोजनामध्ये एकूण किती जणांची नोंदणी अपेक्षित आहे?
आता आम्ही 700 लोकांची इथं आहेत, तरी आता लोक येत आहेत, एक 700-800 होतील. ह्याच्या अगोदर आम्ही लोकसभेच्या अगोदर इथंच मी सकाळी 9ला कॅम्प चालू होता आणि रात्री 3पर्यंत घेतलेलं, ते 2500 लोकांचं त्यावेळेला आम्ही केलं होतं. असंच मी स्वतः बांधकाम कामगार आहे, त्याच्यामुळे त्यांचं पूर्ण परिस्थिती मला माहिती आहे, मला जाणीव आहे. त्यामुळं आम्ही जोरामध्ये त्या कामगारांचं कुठलंही समस्या असलं तर मी शासन दरबारी मांडीन, आवाज उठवीन. आमचे सन्माननीय ग्रामपंचायत सरपंच असतील, सदस्य असतील, आमचे अप्पी साहेब असतील, या सर्वांच्या सहकार्यानं मी त्यांचं प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन.